तुम्ही पाहत आहात न्यूज मराठी अमरावती जिल्ह्यातील अंजणगाव सुरजी तालुक्यातील दहिगाव रेचा येथील महिलेचा खिराळा शिवारात चालू विद्युत वाहिनीच्या तुटलेल्या ताराच्या संपर्कात आल्याने करंट लागून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना पंचवीस जुलैला सकाळी दहा वाजताच्या सुमारास घडली रुपाली शुद्धोधन सावडे वय छत्तीस वर्ष असे मृतक महिलेचे नाव आहे सकाळच्या सुमारास मृतक महिला इतर महिलांसह गावातील अनिल धुमाडे यांच्या शेतात निंदन करण्यासाठी गेली होती मृतक महिला ही दहा वाजताच्या सुमारास लघुशंख्येला अरुण टकोरे यांच्या शेताच्या धुरावर गेली असता तेथे चालू विद्युत वाहिनीचा तार तुटलेला गवतात पडलेला होता गवतामुळे महिलेला तार दिसला नाही आणि तेव्हाच लाईन आल्याने तुटलेल्या चालू विद्युत वाहिनीच्या संपर्कात ही महिला आली असता त्या महिलेला जबर विजेचा धक्का लागला हे पाहून तिच्यासोबत असलेल्या शेतमजूर महिला तिला ओढण्यासाठी जात असताना एका महिलेच्या सतर्कतेमुळे नऊ महिलांचे प्राण वाचले या घटनेची वार्ता दहिगाव रेचा परिसरात वाऱ्यासारखी पसरताच नागरिकांनी तसेच प्रहार पक्षाचे पदाधिकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली सदर घटनेची माहिती अंजनगाव पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी द... दखल घेऊन घटनेचा पंचनामा केला मात्र शवविच्छेदन करू देणार नाही असा पवित्रा नातेवाईक व प्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी घेतल्याने घटनेला सर्वस्वी जबाबदार महावितरण कंपनीचा आहे म्हणून मृतक महिलेचे शव ट्रॅक्टरमध्ये टाकून महावितरण कंपनीच्या अंजणगाव कार्यालयात आणण्यात आले मृतक महिलेच्या नातेवाईकांना योग्य न्याय मिळणार तोपर्यंत आम्ही मृतदेह येथून हलवणार नाही असा पवित्रा घेत कार्यालयातच ठिय्या मांडला त्या ना दरम्यान आमदार गजानन लवटे यांनी कार्यालयात पोहोचून जमावाची व नातेवाईकांची भेट घेतली आणि मध्यस्थी करून वाद निवडला त्यामुळे जमावाने शांत होत प्रेत उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात हलवले दरम्यान घटनेला जबाबदार असलेले सुरजी विभागाचे कनिष्ठ अभियंता जाधव यांना अटक करण्यात आल्याचे वृत्त प्राप्त झाले आहे हा जो वाद आहे जागीच मृत्यू झाला या प्रकरणात आपण मध्यस्थी केली ती ती कशा प्रकारे माझ्या मतदारसंघातला विषय आहे दर्यापूर आपल्या दा, दहीगाव म्हटला दहीगाव शेतसुवारात ती घटना झालेली आहे ती एक म्हणजे अल्पवयीन म्हणजे जास्त वय नाही आहे ते पुरीच जास्तीत जास्त पस्तीस वर्षाचं वय आहे तिला लिप्त मला मुलं आहेत छोटे छोटे ती अत्यंत दुर्दैवी घटना झाली आहे पण त्यांनी इथं जे प्रेत आता एम एसीबी मध्ये आणलं होतं ते आम्ही त्यांच्याशी मध्यस्थी करून साहेबांनी ज्या ज्या ज्याची तिथं बीट होती म्हणजे हो त्याची ड्युटी जिथं होती त्या त्या संबंधित कर्मचाऱ्याला अटक केली आहे त्या अटक केलेल्या जा, जाधव म्हणून आहे कर्मचारी त्याला अटक केलेली आहे त्याला जे सजा व्हायची आहे ते पोलीस डिपार्टमेंट ते बघणार आहे कारण त्याच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत ते झालेले आहे तात्काळ मदत म्हणून वीस हजाराची मदत आपल्या सी बी डिपार्टमेंटनं केलेली आहे आताची आणि वीस हजाराची मदत मी म्हणजे आमदार या नात्यानं ना, मी माझ्या मतदारसंघातला विषय आहे म्हणून केलेली आहे आणि जे आता मदत सरकारच्या माध्यमातून किंवा एम एस सी बीच्या माध्यमातून भेटणार आहे ती मदत भेटण्यासाठी आम्ही जे जे लोक आता शंकरदादा मालटाणे वगैरे होते महेंद्र भाऊ आहेत आम्ही जे सगळे लोक आम्ही तिथं शंभूदादा आहे हे सगळे जाऊन एम एस सी बीच्या आम्हाला अधिकाऱ्यांनी हे म्हटलं की आमचा हा प्रस्ताव आम्ही अचलपूरच्या डिव्हिजनला पाठवतो आणि तात्काळ त्या व्यक्तीला मदत म्हणून आम्ही मदत करणार आहोत यांनी गॅरंटी दिली म्हणूनच त्या लोकांनी प्रेत आता इथून हलवलेला आहे ओके